अ, सुहाना कमल पुरस्काराच्या या एकविसाव्या वर्षामध्ये अ, आज अ, कोविडच्या एका ब्रेकनंतर पुन्हा ह्या इनिशिएटिव्हची सुरुवात होते आहे, याचा खूप आनंद होतोय. दोन हजार एक साली ह्या पुरस्काराची सुरुवात प्रवीण मसालेवाले चॅरिटेबल ट्रस्टने सुरू केली आणि प्रवीण मसाल्याचे फाउंडर माझे आजोबा हुकमीचंदजी chordiya आणि कमलबाई अ, chordiya यांनी जी सुरुवात केली होती, अ, त्या ऑन्टरप्रिनल कपलला एक नमन म्हणून आणि त्यांच्या स्मृतीला वंदन म्हणून ह्या का इनिशिएटिव्हची सुरुवात अ, ह्या चॅरिटेबल ट्रस्टतर्फे करण्यात आली होती. अ, जेव्हा जेव्हा अ, आजी आजोबांना अ, कोणता पुरस्कार मिळाला, त्यामुळे त्यांचं प्रोत्साहन आणि काम करण्याची जी त्यांची क्षमता वाढत गेली, तोच विचार करून आपणही समाजाला काही देणे लागतो या विचाराने दोन हजार एक साली ह्या पुरस्काराची सुरुवात झाली होती. आणि अ, कोविडच्या कालखंडामध्ये दोन वर्षासाठी या पुरस्काराला एक स्थगिती मिळाली होती, पण नव्याने सुहाना कमल पुरस्कार अ, हा सुरू करण्यात येत आहे. ह्या वर्षापासून ह्या पुरस्काराची व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे. आधी हा पुरस्कार अ, उद्योग क्षेत्रातील फर्स्ट जनरेशन ऑन्टरप्रिनर यांच्यासाठी मर्यादित होता, पण अ, माझ्या आजीचं जे काम आहे आणि एक उद्योग जननी म्हणून त्यांनी अ, जी सुरुवात केली ती त्यांच्या आयुष्यामध्ये अ, एक समाज जननी म्हणून अ, व्याप्ती प्राप्त केली आणि अ, समाजातील विविध घटकांना त्यांच्या कामामुळे प्रेरणा मिळत गेली. हा विचार करून ह्या वर्षापासून अ, आपण उद्योगाबरोबरच कला, क्रीडा, सेवा आणि अ, सुहाना कमल अ, जीवन आदर्श पुरस्कार असे एक चार पुरस्कार सुरू करण्यात आलेले आहेत. आणि एक ऑन्टरप्रिनल कपल म्हणून त्यांनी जी सुरुवात केली होती तो विचार करता एक सुहाना उद्यम युगल पुरस्कार सुद्धा या वर्षापासून सुरू करण्यात आलेला आहे. अ, त्यामध्ये ऑन्टरप्रिनल कपल ज्यांनी अ, एका अपॉर्च्युनिटीकडे पाहून अ, उद्योग सुरू केला आणि त्या उद्योगातून एम्प्लॉयमेंट जनरेशन असो किंवा इकॉनॉमिक इम्पॅक्ट असो, अशा पद्धतीचा जो काही प्रवास केला, अशा ऑन्टरप्रिनल कपलना सुद्धा आपण अ, पुरस्कृत करत आहोत. अ, अतिशय आनंद होतोय की ह्या वर्षी अ, ह्या पुरस्काराची व्याप्ती जशी आम्ही वाढवली, त्याचबरोबर ते अनबायस्ड आणि प्रोफेशनली मॅनेज करता यावे यासाठी एक इंडिपेंडंट ज्युरी नेमण्यात आली होती. अ, माजी खासदार वंदनाताई चव्हाण ह्या ज्युरीच्या चेअरपर्सन आहेत आणि या पुरस्काराच्या सुद्धा चेअरपर्सन म्हणून आहेत आणि त्यांच्या अंडर सात जणांची ज्युरी आणि अ, अशा पद्धतीचा एक अनबायस्ड प्रोफेशनल पद्धतीने या या वर्षीचे अवॉर्डी सिलेक्ट केलेले आहेत.
हा ह्या वर्षी महाराष्ट्रापुरता मर्यादित असणारा अवॉर्ड आहे, पण पुढच्या वर्षीपासून आम्ही ह्याची व्याप्ती ही संपूर्ण भारतामध्ये घेऊन जाणार आहोत. आणि सध्याचं व्यावसायिक बदलतं जग पाहता काही न्यू एज बिझनेसेससुद्धा त्यामध्ये इंट्रोड्यूस केले जातील, ज्यामध्ये डिजिटल इन्फ्लुएन्सर्स असतील किंवा टेक जनरेटेड बिझनेसेस असतील किंवा मोठ्या प्रमाणामध्ये कोलॅबरेटिव्ह वेनी जे काही नवीन स्टार्टअप सुरू होत आहेत त्यांचंसुद्धा यामध्ये इन्कॉर्पोरेशन केलं जाईल. ज्युरी त्यावर काम करते आहे आणि लवकरच नवीन पॅरामीटर्स जे अवॉर्ड्सचे आहेत ते अनाऊन्स केले जातील. ह्यावर्षी प्रत्येक अवॉर्डीजना एक्कावन्न हजार रुपयाचं पारितोषिक म्हणजे चेक, ट्रॉफी, सन्मानपत्र अशा पद्धतीचं ह्या अवॉर्डचं स्वरूप आहे.
अ, सुहाना कमल पुरस्कार हे खरं म्हणजे दोन हजार साली सुरू झालं, दोन हजार एक साली, आणि अम, सातत्याने उद्योग क्षेत्रात ज्या महिला काम करत होत्या, चांगल्या पद्धतीने अ, पुढे येत होत्या, त्यांना पुरस्कार अ, देण्यात येत होते. पण कोविडनंतर कुठेतरी खंड पडला, पण त्याच्यानंतर हा पुरस्कार एका नव्या रूपात यावा या दृष्टीने विशाल chordiya आणि सुहाना ग्रुपचे सर्व मंडळींनी एक विचार मांडला. त्याच्यामध्ये त्यांनी मला निमंत्रित केलं की तुम्ही याची जबाबदारी घ्याल का? आणि निश्चितपणे आज आपण एकविसाव्या शतकामध्ये बघतोय की एका बाजूला बेटी पढाओ बेटी बचाओ असं सुद्धा मोहीम आहे आणि अ, सगळ्याच मुली सगळ्याच क्षेत्रात आज आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने काम करताना दिसत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे वेगवेगळ्या फील्ड्समधल्या महिलांना आपण पुरस्कार द्यावा या पद्धतीचा एक विचार पुढे आला. अ, विशाल सरांपुढे मी एक विचार मांडला की अ, आपणच करण्यापेक्षा आपण पुण्यामध्ये जे आयकॉनिक महिला आहेत की वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी अतिशय चांगलं काम केलंय, अशांची आपण एक कमिटी करूया आणि त्या माध्यमातून आपण सिलेक्शन करू. यंदाच्या वर्षी पूर्वीच आलेले जे अर्ज होते त्यातनंच आम्ही अ, त्याची पडताळणी केली आणि सिलेक्शन केलं. अ, वेगवेगळ्या क्षेत्रात आणखीन खूप क्षेत्र आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला पुरस्कार द्यायचा आहे. कृषी क्षेत्र आहे, पर्यावरण क्षेत्र आहे, कला आहे, क्रीडा आहे, अ, पण यंदा चारच पुरस्कार आपण देतोय. लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड हे दरवर्षी असणार आहे. ह्या वर्षी आपण अर्नवाज दमानी यांना तो देतोय. आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या सेवा, त्याच्यामध्ये सिस्टर कुरियन अ, सगळ्यांच्या ओळखीच्या आहेत, माहेर संस्था अतिशय उत्तम काम करते आणि उद्योजक महिला आणि एक कपल, ह्या पद्धतीने आपण हे पुरस्कार देणार आहोत. अ, सांगायला अतिशय आनंद वाटतो की आमची सिलेक्शन कमिटी आहे, अ, त्याच्यामध्ये अ, मुंबईच्या माजी महापौर निर्मला सामंत प्रभावळकर, त्याचप्रमाणे अ, माजी अ, हायकोर्ट जज शालिनी अ, अ, फणसाळकर जोशी, त्याचप्रमाणे अ, रजनी अ, विजयाताई पाटील, अ, अ, आणि वेगवेगळ्या अशा महिला, निशिगंधा वाड, सुलज्जा फिरोदिया, अ, अशा वेगवेगळ्या महिला ह्या कमिटीमध्ये आहेत. आणि अ, आमचं एक अ, आम्ही असं ठरवतोय की पुरस्कार हा तर कार्यक्रम दरवर्षी होईलच, पण याहूनही अधिक पुढे जाऊन सुद्धा आपल्याला वेगवेगळे कार्यक्रम घ्यायचे आहेत. मीरा बोरवणकर आहेत या कमिटीमध्ये. सो अशा वेगवेगळ्या, स्वाती मुजुमदार आहेत. सो वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला एकत्र येऊन या पद्धतीचे कार्यक्रम घ्यायचे सुहानाच्या माध्यमातून आम्ही ठरवतोय. Thank you.